विक्रम साबळे फाउंडेशनच्या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवानिमित्ताने विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने खोपोली शहर मर्यादित घरगुती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कर्जत खालापूरमध्ये विविध फाउंडेशन कार्यरत असून विक्रम साबळे फाउंडेशन हे सामान्य नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवून स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहन देण्याचे काम करत असल्याने फाउंडेशनची जिल्ह्यात ओळख निर्माण झाली आहे. यावेळी प्रथम क्रमांकासह उत्कृष्ट चषकाचा अर्णव घारे मानकरी ठरला. विक्रम साबळे फाउंडेशनचे संस्थापक विक्रम साबळे यांच्या माध्यमातून प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय सात हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न रोख रक्कम आणि प्रमाणपत्र असे स्वरूप होते. या स्पर्धेमध्ये खोपोलीमध्ये प्रथम क्रमांक अर्णव घारे, द्वितीय क्रमांक साईशपुरी या विजेत्या स्पर्धकांनी पटकावला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विक्रम साबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की असे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्य आमच्या फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात येतील. यावेळी विक्रम साबळे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विक्रम साबळे, माजी नगरसेवक अविनाश तावडे, भाजपच्या महिला शहराध्यक्षा अश्विनी अत्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते इंदरमल खंडेलवाल, हेमंत नांदे आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.